जगाच्या इतिहासातील पराक्रमी, बुद्धिवंत आणि अद्वितीय राजा म्हणून आपल्या डोळ्यासमोर पहिले नाव उभे राहते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये शिवराय किंवा त्यांचे मावळे शूर, त्यांचे मावळे शत्रूने पाठलाग केल्यानंतर कधीही त्यांना सापडले नाहीत. याचे संपूर्ण श्रेय जर कुणाला जात असेल तर ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदळास असणाऱ्या सर्व नामांकित घोड्यांना जाते. महाराजांनी वापरलेल्या घोड्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि एकंदरीत स्वराज्याच्या निर्मितीत, रक्षणात आणि विस्तारात खूप मोठा वाटा आहे. मग प्रश्न उभा राहतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये आणि 34 वर्षाच्या धावपळीमध्ये फक्त एकच घोडा वापरला होता का? तर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात एकूण 7 घोडे वापरल्याचे आपल्याला उल्लेख आढळतात. यामध्ये मोती, विश्वास, दुरंगी, इंद्रायणी, गजरा, नरभीर आणि कृष्णा असे 7 घोडे महाराजांनी त्यांच्या एकंदरीत आयुष्यामध्ये वापरले होते असे इतिहासकार सांगतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शेवटचा घोडा वापरला होता त्याचे नाव कृष्णा. त्याचे इतिहासातील महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केल्यानंतर जसे ते हत्तीवर बसले होते तसेच ते एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर देखील बसले होते. त्या घोड्याचे नाव होते कृष्णा.